आर्थिक, शारीरिक आणि मानसिक सर्व त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी बुधवारी हे उपाय जरूर करा. सर्व अडथळ्यांचा नाश करणारे प्रमुख देवता म्हणजे भगवान गणेश. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात त्यांच्या आशीर्वादाने आणि पूजेने होते. शास्त्रात बुधवार हा गणेशाचा दिवस मानला जातो. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये बुध दोष आहे किंवा जे लोक शारीरिक किंवा मानसिक त्रासातून तसेच आर्थिक त्रासातून जात असतील त्यांनी बुधवारी काही उपाय करून या त्रासांपासून मुक्ती मिळवू शकतात. हे उपाय केल्यामुळे श्री गणेश आपल्यावरती प्रसन्न होतील, बुध दोष किंवा कोणत्याही शुभकार्यांमध्ये अडथळे येणार नाहीत. नंबर 1, आपल्या कुंडलीतील बुध दोष दूर करण्यासाठी तसेच आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी बुधवारी गणेशाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी श्री गणेशाला प्रार्थना करा. जोपर्यंत तुम्ही असे करत नाही तोपर्यंत तुमची जी काही अडलेली कामे आहेत ती पूर्ण होणार नाहीत. असे केल्यामुळे श्री गजानन आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. नंबर 2, बुधवारच्या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. जर तुमच्या कुंडलीतील बुध कमजोर असेल तर तुम्ही नेहमी हिरवा रुमाल तुमच्यासोबत ठेवावा. तसेच हिरवे मूग किंवा हिरव्या मुगाची डाळ तसेच हिरवी वस्त्र बुधवारच्या दिवशी गरजूंना दान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. नंबर 3, पौराणिक मान्यतेनुसार बुद्धी देणाऱ्या श्री गणेशाला दुर्वा अत्यंत प्रिय आहे. जर तुम्ही दर बुधवारी श्री गणेशांना 21 दुर्वा अर्पण केल्या तर तुमच्या जीवनात कधीही कोणतीही समस्या येणार नाही आणि श्री गणेशांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. जीवनातील संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी बुधवारच्या दिवशी गायीला हिरवे गवत खाऊ घातल्याने घरामध्ये आर्थिक प्रगती आणि देवी देवतांची कृपा तुमच्यावरती सदैव राहण्यासाठी हा उपायसुद्धा खूपच महत्त्वाचा आहे. नंबर 5, जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये बुध दोषाचा त्रास असेल तर त्या व्यक्तीने देवी दुर्गेची पूजा करावी आणि पूजा करत असताना ओम ह्रीं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे हा मंत्र रोज 7 किंवा 21 वेळा तसेच 108 वेळा केल्यास बुध दोष समाप्त होतो. नंबर 6, मोदक हा गणपतीला खूपच प्रिय आहे, म्हणून गणपतीची पूजा करत असताना मोदकाचा नैवेद्य नक्की ठेवावा. जर तुम्हाला जीवनात अडचणी येत असतील तर बुधवारी गणपतीच्या पूजेच्या वेळी तुम्ही त्याला लाडू किंवा मोदक अर्पण करावेत.
नंबर 7, श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी बुधवारी पूजा करत असताना आपल्याला हे लक्षात ठेवायचे आहे की श्री गणेशाच्या कपाळावरती सिंदूर लावून त्यानंतर तो तिलक आपल्या कपाळावरती सुद्धा लावावा. असे केल्यामुळे प्रत्येक कामामध्ये यश मिळते. नंबर 8, मानसिक शांती मिळवण्यासाठी बुधवारी श्री गणेशाला शमीची पाने अर्पण करावीत. असे केल्यामुळे व्यक्तीच्या मनावरील मानसिक ताण आणि वेदना दूर होतात. याचबरोबर हा उपाय केल्यामुळे बुद्धीसुद्धा तीक्ष्ण होते. नंबर 9, श्री गणेश बीज मंत्र ओम गण गणपते नमः असा आहे. या गणेश मंत्राचा जप केल्यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि ज्ञान प्राप्त होते असे शास्त्रांमध्ये सांगितले जाते. जर विद्यार्थ्यांना शिक्षणात यश मिळायचे असेल तर विद्यार्थ्यांनी बुधवारी किंवा दररोज या मंत्राचा जप जास्तीत जास्त वेळा करावा. त्यामुळे विद्यार्थ्यांना यश मिळते. शारीरिक, आर्थिक आणि मानसिक त्रासातून जर एखादी व्यक्ती जात असेल तर बुधवारच्या दिवशी हे उपाय केल्यामुळे या सर्व त्रासांपासून मुक्ती मिळवू शकता. तसेच व्यक्तीच्या कुंडलीतील बुध दोष दूर होऊन प्रत्येक कामा